नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यास मुदतवाढ, योजनेचा लाभ अधिक अधिक महिलांना देण्यासाठी निकष शिथिल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत दोन महिन्याची वाढवण्यात आली असून लाभार्थी महिलांना आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करता येणार आहे. लाभार्थी महिलांच्या योजनेला मिळणारा प्रतिसाद आणि लोकप्रतिनिधींनी केलेली मागणी लक्षात घेऊन ही मुदत वाढवण्यात आल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन जुलैला विधानसभेत केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात आली असून अधिकाधिक महिलांना सुलभपणे योजनेचा लाभ मिळावा यासाठी योजनेच्या निकषामध्ये काही सुधारणा आणि अटी शिथिल करण्यात आल्या आहेत, असे उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले की या संदर्भात विधानसभेत निवेदन. ते पुढे म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत होती, ती दोन महिने करण्यात आली असून दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या योजनेच्या पात्रतेच्या निकषामध्ये आधी अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी एक कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. या योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस वर्षे ते साठ वर्षे वयोगट ऐवजी एकवीस वर्षे ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे, असेही उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी सांगितले. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार. रुपये अडीच लाखाच्या उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी केलेल्या या घोषणेमुळे राज्यातील दुर्बल घटकातील अधिकाधिक महिलांना आर्थिक मदतीचा मार्ग मोकळा झाला असून जीवन सुरळीत होण्यास मदत होणार आहे. बातमी जाहिरातसाठी संपर्क तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.